परमार्थाच्या क्षेत्रामध्ये एक प्रचलित झालेला गैरसमज असा आहे, म्हणजे काही वर्षाच्या ग्लानीमुळे, सत्य लोकांपर्यंत न पोचल्यामुळे अशी ग्लानी येते. असं समजतात की म्हणतात ना, अ, कायम हांजी हांजी करत राहणं, विनम्रतेचं उच्च टोक गाठणं म्हणजे आध्यात्मिक असणं असतं, परमार्थिक असणं असतं. पण खरं पाहता असं नाहीये. आध्यात्मिक म्हणजे गुळूमुळू करून सतत दुसऱ्याच्या पाया पडणं, प्रत्येक गोष्ट दिसेल तिला हांजी हांजी म्हणत चालणं, याचा अर्थ आध्यात्मिक असणं किंवा परमार्थिक असणं असं नाहीये. योग्य त्याला योग्य, अयोग्य त्याला अयोग्य बोलण्याची ताकद ठेवणं, ती बोलण्यासाठी मनामध्ये निर्भीडता असणं, याला आध्यात्मिक असणं असं म्हणतात. जर तसं नसतं तर तुकाराम महाराज बोललेच नसते ना. मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रासही भेदू वैसे, भले तरी देऊ कासेची लंगोटी, परी नाठाळाच्या माथी हानुकाठी. त्यामुळे चूक तिथे चूक बोलायला शिकलं पाहिजे, बरोबर तिथे बरोबर बोलायला शिकलं पाहिजे. एकच विजयी झालं पाहिजे, ते म्हणजे सत्य. ज्यावेळेस आपण दुसऱ्याला गुळूमुळू करून त्याला चांगलं म्हणत सुटतो, त्याच्या मागे आपला काही ना काहीतरी स्वार्थ असतो. हे समजून चाललं पाहिजे. जर आपण खरे परमार्थिक असू तर स्वार्थ काही असू शकतो. मायेच्या या जगामध्ये, जिथे मायेचं असं थैमान माजलेलं आहे, त्या मायेच्या जगामध्ये दोनच प्रकारचे स्वार्थ असतात. एक म्हणजे पैसा आणि दुसरं म्हणजे प्रतिष्ठा. बघा, विचार करून बघा, जिथे आपल्याला माहिती आहे ना की ही व्यक्ती, ही सिच्युएशन, ही परिस्थिती चुकीची आहे, तिला आपण अडवलं पाहिजे. आणि जर ती आपण अडवत नसू ना, तर त्याच्यासाठी दोनच गोष्टी कारणीभूत आहेत. ती म्हणजे पैसा, कुठेतरी आपला स्वार्थ आहे पैशाचा, तो पूर्ण होणार असतो म्हणून आपण थांबलेले असतो. अन्यथा प्रतिष्ठा, आपण घाबरत असतो की आपल्याला लोक काय म्हणतील, आपली इज्जत जाईल का, अशा गोष्टींची आपल्याला भीती असते. म्हणून त्या प्रतिष्ठेपोटी आपण वाईट गोष्टींना शरणागत जातो. आपले संत याचा विरोध करतात. निर्भीड व्हा, स्वीकारायचं आहे तर सत्यच स्वीकारा आणि झुकायचं असेल तर सत्यासमोरच झुका.